नमस्कार मी आत्ता बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असं वैद्यनाथ प्रमुच्या मंदिरासमोर उभी आहे आणि इथे उभी राहून मी तुम्हा सर्वांना एक विनंती करणार आहे माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना जे माझ्या प्रेमासाठी दरवेळी माझ्या प्रत्येक आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देतात अशा लोकांना मी आव्हान करणार आहे आव्हान करते याचा अर्थ असा आहे की तुम्ही या गोष्टी करताच असं नाही परंतु मी नेतेबरोबर एक माता देखील आहे आणि ती काळजी वाटते म्हणून मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार जसं महादेवाने समुद्रमंथनामध्ये विष प्राशन केलं त्यांनी जर ते विष प्राशन केलं नसतं तर ही सृष्टी वाचली नसती आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना विनंती करते प्रचार करत असताना राजकारण करत असताना आपल्याला कुठल्याही पद्धतीने कोणी कमी दाखवू शकत नाही आपल्याला हरवू शकत नाही गणितामध्ये ना आपल्या व्यक्तिमत्वा आपल्या आचरणामध्ये तेव्हा लोक प्रचाराची पातळी खाली खाली करत असतात अशा वेळी त्यांचा हेतू हाच असतो की तुम्हाला राग यावा तुम्ही प्रक्षोभक वागावं आणि ते आपल्याला होऊ द्यायचं नसतं आपण माझा राजकीय प्रवास पाहिला असेल तर मी कधीही असे प्रक्षोभनाला बळी पडलेली नाही कधीही प्रक्षोभक भाषण केली नाही व्यक्तीविषयी जातीविषयी वर्णाविषयी वर्गाविषयी कधीही मी असं हिनवून कोणाला बोललेली नाही हिंदे साहेबांचे ते संस्कार नाही त्यामुळे आपण सर्वांनी उद्या निवडणुकीचा सगळ्यात महत्वाचा आपल्याला सन्मानजनक विराम मिळणार आहे असं मला वैद्यनाथच्या दारामध्ये वाटत आहे आपण सर्वांनी अत्यंत शांतपणे संयमाने धैर्याबरोबर चातुर्याने आपली जबाबदारी पार पाडायची आहे कोणी काही म्हणलं कोणी काहीतरी आपल्याला प्रक्षोभक करण्याचा प्रयत्न त्याला बळी करायचं नाही आपल्या नेत्यासारखं आपण वागायचं आहे आपला नेता संयमी आहे धैर्यवान आहे अत्यंत चांगल्या विचारांचा आहे हा आपला सगळ्यांचा नक्कीच विश्वास आहे त्यामुळे आपण मला शोभेन असंच वागणार आहात आत्तापर्यंत तो आहात संयम आपण दाखवला आहे मला विश्वास आहे तोच संयम आपण काउंटिंगमध्ये आणि नंतरही दाखवा ही विनंती मी आपल्या सर्वांना करते आपल्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आपण या माझ्या आव्हानाला नेहमी जसा प्रतिसाद देताना तसाच द्या असा विश्वास तुम्ही करणार